नमस्कार. बापाच्या निधनानंतर मिळाले कोट्यवधी, तरीही करिश्मा लेकीच्या शाळेची फी भरू शकत नाही. अभिनेत्री करिश्मा कपूर तिचे पती संजय कपूर यांच्या निधनाला जवळपास पाच वर्षे पूर्ण झाली. पण आजही त्यांच्या संपत्तीमुळे सुरू असलेला दोन्ही पत्नींचा वाद आज काही मिटला नाही. कोर्टात याप्रकरणी सुनावणी सुरू आहे. नव्वदच्या दशकातील अव्वल अभिनेत्री करिश्मा कपूर हिचे पती उद्योजक संजय कपूर यांच्या निधनाला पाच वर्षे होत असून संपत्तीवरून दोन्ही पत्नींचा वाद सुरू आहे. कोर्टात देखील ते पोहोचले आहेत. हे प्रकरण आता दिल्ली उच्च न्यायालयात पोहोचले आहे. जिथे करिश्माच्या दोन्ही मुलांनी संजय कपूरची तिसरी पत्नी प्रिया सचदेव कपूर बनावट मृत्युपत्र घेऊन मालमत्ता ताब्यात घेण्याचा आरोप करत आहेत. करिश्मा कपूर यांची मुलगी समायरा कपूर हिची शाळेची दोन महिन्यांची फी भरली नसल्याचा दावा कोर्टात करण्यात आलेला आहे. तर समायरा अमेरिकेमध्ये युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत आहे. न्यायमूर्ती ज्योती सिंग यांनी दोन्ही पक्षांना समजावून सांगितले की कोणताही प्रयत्न करू नका. तीस हजार कोटींच्या संपत्तीवर अद्यापही वाद सुरू. ज्येष्ठ वकील महेश जेठमलानी यांनी मुलाच्या वतीने बाजू मांडली आणि सांगितले, जुन्या विवाह डिक्रीनुसार संजय कपूर हे मुलाच्या शिक्षणाची आणि खर्चाची जबाबदारी घेत होते. आता संपूर्ण संपत्ती प्रिया कपूर हिच्या ताब्यात आहे आणि समायराची फी झालं दोन महिने भरली नाही. यामुळे संजय कपूर यानंतरची जबाबदारी प्रिया कपूर यांच्यावर आहे. कारण सध्या संजय कपूर यांची संपत्ती प्रिया हिच्या ताब्यात आहे. दरम्यान प्रिया कपूरची बाजू मांडणारे वरिष्ठ वकील राजीव नायर यांनी न्यायालयात हे आरोप फेटाळून लावले. नायर यांनी सांगितल्यानुसार प्रियाने नेहमी मुलांचा खर्च उचलला आहे. तिने सर्व वेळेवर त्यांची फी वगैरे भरली आहे. पण हे तिचं वक्तव्य लक्ष वेधून घेण्यासाठी होतं. करिश्माच्या दोन्ही मुलांनी त्यांच्या वडिलांच्या मृत्युपत्रावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. हे खरं नसल्याचं आणि त्यावर पूर्ण विश्वास नसल्याचं कोर्टात म्हटलं. प्रिया कपूर सिंड्रेला स्टेपमदर आहे. प्रिया अनेकदा तिच्या मुलांच्या हितापेक्षा स्वतःचे हित जास्त महत्त्वाचे आहे. यावर प्रियाने उत्तर दिले, मुलांना कुटुंब ट्रस्टकडून एकोणीस कोटी आधीच मिळालेत. करिश्माच्या मुलांना एकोणीस कोटी रुपये देण्यात आले आहेत. तर करिश्मा हिच्याकडे जवळपास एकशे वीस कोटी रुपये आहेत. तर मुलांच्या शाळेची फी भरण्यासाठी देखील पैसे नाहीत.